षडयंत्र आहे, त्यांची चाल आहे.
राष्ट्रवादी आणि भाजपला 37 मतं असताना छिंदमने आमच्या बाजूने मतदान केले, याचा अर्थ राष्ट्रवादीचा आमदार आणि भाजपचा खासदार हे त्यांना मिळालेले आहेत. त्याच्यामुळे आम्हाला मतदान करायला लावलं.
शिवसेनेला
शिवसेनेने मतदान कुणालाच केलं नाही.
मतदानावर बहिष्कार.
मतदानावर बहिष्कार, आम्ही मतदान केलेलं
यांची चाल आहे.
नाही, एक मिनिट, त्यांनी शिवसेनेच्या बाजूने हातमारती केला, शिवसेनेच्याच लोकांनी त्याला हाणलं.
नाही.
भाजप राष्ट्रवादीच्या एकही नगरसेवक उरला नाही त्याला हाणायला.
भाजप राष्ट्रवादी एका पण माणसाला मारलं नाही. आम्ही सांगतो मारलं त्याला, आम्हीच मारलं त्याला.
आम्ही लोकांनी त्याला मारलं त्याला.
आम्ही एकानेही मतदान केलेलं नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
आम्ही मतदान एकाने केलेलं नाही. भवानी जय शिवाजी.
तरी शिवसेनेला आज पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे, कारण दुसरीकडे भाजपबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस आणि बसपा हे पक्षासोबत आले होते.
पराभव नाही, काउंटिंगच झाली नाही आमची.
या दरम्यान छिंदमही सभागृहात आला, त्यांनी शिवसेनेच्या बाजूने मतदान करण्याचा प्रयत्न केल्यानंतर शिवसेनेने त्याला रोखलं, त्याच्यावर हल्लाही झाल्याची बातमी आहे. आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे उमेदवार बाळासाहेब बोराटे. बाळासाहेब, नेमकं काय झालं सभागृहामध्ये?
मतदान करत असताना भाजप सेनेनी, भाजप आणि राष्ट्रवादींची युती झालेली आहे. त्या युतीचे त्यांचे उमेदवार होते बाबा वागळे, त्यांचं मतदान झाल्यावर ज्यावेळेस मला शिवसेनेचा उमेदवार म्हणून मी तिथं मतदान प्रक्रिया असताना आमचे जे 30 मतं होते त्या 30 मताच्या व्यतिरिक्त आमच्या ज्या पक्षाच्या ज्या आमचे गटातले होते त्यांनी आम्ही मतदान करायचं ठरवलं होतं. आणि त्यावेळेस दरम्यानच्या काळात श्रीपाद छिंदमने तिथं हातवर केला, कारण राष्ट्रवादीचे आमदार आणि भाजपचे खासदार यांनी त्या ठिकाणी त्याला जाणून बुजून सांगायला लावलं होतं की तू हात वर कर. आणि हे पत्र आम्ही रोहिणी शेंडगे आमचे ज्या गटनेते आहेत त्यांनी पत्र दिलेले 11 वाजता की बुवा असं अशा पद्धतीने षडयंत्र होण्याची शक्यता आहे. त्याच्यावर आमच्या जे योगी गाडे नगरसेवक आहेत त्यांनी पण त्यांना मतदानापासून बाहेर ठेवावं अशी मागणी केली होती. ही प्रक्रिया चालू असताना त्यांनी ज्यावेळेस हात वर केला तर आमचे जे शिवसैनिक नगरसेवक आहेत त्यांनी त्याच्यावर हल्ला केला आणि त्याचा आम्ही निषेध करून आम्ही सभात्याग करून बाहेर आलेलो.
हल्ला केला, त्याला मारलं त्याला. तू आमच्या वतीने हात वर करू नको.
अच्छा, जर एकंदरीत जर पाहिलं तर शिवसेनेच्या बाजूने मतदान करताना छिंदम याला पुढं करण्यात आल्याचा आरोप आहे आणि शिवसेनेकडूनही त्याला स्पष्टपणे विरोध केलेला आहे. जर आपण पाहिलं राज्यात युती आहे, इथे भाजपच्या भूमिकेबद्दल आणि राष्ट्रवादीच्या भूमिकेबद्दल काय म्हणताल तुम्ही?
आता काय सांगायचं, आम्ही सांगायचं जनतेने जनता सांगत नाही यांना की अशी अभद्र युती केलेली आहे, यांच्यासाठी एवढे माझ्यासारख्या सामान्य माणसासाठी एवढे मोठे सगळे आमदार खासदार एवढे तुटून पडतात. युती का उद्या बाळासाहेब बोराटे झाला तर काहीतरी वेगळं करून दाखवू शकतो, म्हणून त्यांनी अभद्र युती केलेली आहे. त्याच्याबद्दल मला काही नाही, जनता बोलेल ना आता. आणि काही लगेच महापौर झाला आणि लगेच शहराचा विकास असं काही लगेच जादूमंत्र काही होणार नाही, त्यामुळे पाहू पुढं काय काय घडतं.
तर ही झालेली होती अभद्र युती असल्याचं शिवसेनेच्या वतीने सांगण्यात आलं आहे. Rajendra Trimukhe, ETV Bharat, Ahmednagar.